येवला तालुक्यातील पूर्व भागातील गोंडगाव, सुरेगाव तसेच तळवाडे या परिसरात बिबट्यानं काही शेतकऱ्यांना दर्शन दिल्यानंतर रामदास खंडेराव भागवत राहणार गोंडगाव गट नंबर 189 मधील शेतामध्ये बिबट्यानं एक हरण आणि एका कुत्र्याचा हल्ला करून जीव घेतला असून या घटनेमुळे परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर धास्तावलेले होते. या घटनेची माहिती वनविभागाला मिळताच वनविभागाकडून दखल घेत गोंडगाव तळवाडे रस्त्यालगत रामदास खंडेराव भागवत गट नंबर 189 मध्ये तात्काळ सदर बिबट्यास जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आलाय. यावेळी वन अधिकारी श्री नागापुरे, प्रमोद भागवत, रामदास भागवत, अप्पासाहेब भागवत, संभाजी भागवत, सोमनाथ भागवत, रमेश भागवत आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.